रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माहिती सेवाभावी संस्थेच्या वतीने नातेपुते, माळशिरस, खुडूस, अकलूज मंडळ अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील खडी क्रेशरवर कारवाई करून महावितरणमार्फत वीज पुरवठा बंद करण्यात यावेसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन. माळशिरस तालुक्यातील खडी क्रशर मशीनमुळे भागातील अनेकांच्या घरांना तडे गेले आहेत, तर शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. तरी खडी क्रशर मशीनवर कारवाई करण्यात यावी. माळशिरस, नातेपुते, अकलूज, खुडूस या भागातील खडी क्रशर मशीन राजरोसपणे चालू आहेत. खडी वाहतूक करणाऱ्या मोठ्या गाड्यांमुळे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे माळशिरस, नातेपुते, अकलूज, खुडूस परिसरातील ग्रामस्थांना त्याचा खूप मोठा फटका व त्रास सहन करावा लागत आहे. तेथील जमिनी खडी मशीनमध्ये होणाऱ्या धुळीमुळे नापीक होण्याचा धोका निर्माण झाला आहे. तेथील पिकांवर त्याचा खूप मोठा परिणाम होत आहे. तेथे होणाऱ्या स्फोटांमुळे घरांना प्रचंड मोठे तडे गेले आहेत. शेतामध्ये काम करत असताना धुळीमुळे काम करणेही अवघड झाले आहे. तेथे सतत स्फोट घडवल्यामुळे त्या परिसरामध्ये पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात घटली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खराब होते चालल्या आहेत. शेतकऱ्यांनी कसे जगायचे? लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकांना या त्रासामुळे गाव सोडण्याची वेळ येऊ शकते अशी भीती निर्माण झाली आहे. तरी येत्या 5 दिवसात या सर्व खडी क्रेशर मशीनवर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा माळशिरस तहसील कार्यालयासमोर 3 सप्टेंबर 2025 रोजी बेमुदत आमरण उपोषणाला करणार आहे. तरी खडी क्रेशरवर कारवाई करून खडी क्रेशरची महावितरण मार्फत वीज कनेक्शन बंद करण्यात यावे असे निवेदन माहिती सेवाभावी संस्था पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महेंद्र साठे यांनी प्रांत अधिकारी अकलूज, तहसीलदार माळशिरस यांना देण्यात आले आहे.